माणूस जेव्हा असा उपोषणाला बसतो तेव्हा तुम्ही सगळे बघता की त्याला किती पाठिंबा भेटतो आणि मराठा समाजच म्हणून नाही, बाकी इतर समाज पण त्यांना पाठिंबा देत आहेत. ते सर्व बघून मी स्वतः तिथं उपस्थित होतो 2 दिवस, पण तिथले मी हाल बघितले. हिटलरशाही चालू आहे सरकारची. एवढं त्यांना एवढं म्हणजे बाकीचे प्रायव्हेट हॉटेल जिथे चहा भेटते, जिथे पाणी भेटते, जेवण तर सोडूनच द्या, चहा प्यायचा म्हणलं तर मला भेटला नाही 2 दिवस चहा. तर ते सगळं पाहून मी म्हणलं इथं थांबण्यात अर्थ नाही. तिथून नांदेडला आलो. माझी वेलिंग्टन शाळा आहे. मी वेलिंग्टन शाळेचा अध्यक्ष आहे. मी माझी एक स्कूल बस घेतली. स्कूल बसला पूर्ण स्कूल बस भरून, माझं स्वतःचं हॉस्टेल आहे, स्वतःच्या स्वखर्चाने कुणालाही 1 रुपया न मागता स्कूल बस भरून ज्यामध्ये 25,000 कमीत कमी माझे मराठे मावळे जेवतील असं दशम्या आणि धपाटे मी घेऊन जात आहे मुंबईला आझाद मैदानावर. आणि हे एक म्हणजे मीडिया प्रसिद्धीसाठी वगैरे नाही, एक माझ्या मनाला वाटलं की आपण वाढदिवस साजरा करू नये, एवढं सगळं झालं तर याच्यामध्ये हे सगळं करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर परिस्थिती आल्यामुळं म्हणजे स्कूल बस निघेल पूर्ण दशम्या धपाटे वगैरे घेऊन, त्याची रिबीन मी माझ्या आई आणि वडिलांच्या हाताने कट करणार.